Hai jap. जवळजवळ अकरा दिस काम करताले आमक पावस हाय वॉटर लो वॉटर डिफिकल्टी खूप असतं आज सक्सेसफूल म्हणजे आज रिस्टोर रिफ्लोट केली तरी बट इतकं टाईम होतं सो वेदर लागून आपण तुम्ही वेदर कंड उदकचे आणि आगीचे हजेर तुम्ही कंट्रोल करू शकणार हाय वॉटर असता लो वॉटर असता त्याप्रमाणे त्यांना काम करचं पडता आणि उदकांत सकल डायवरांक वचून काम करचे पडा त्यांना डिफिकल्टीज खूप असतात त्या विजिबिलिटी नसता रातची काम करत मेळ त्या लागून नॉर्मली साल्वेजी ऑपरेशना त्याचा टाईम लिमिट देऊन जायना हे सगळे ऑपरेशन किती कितले व्हायबर्स घालू आणि किती चॅलेंजेस फेस करतो तीन डायवर्स लागले आम्हाला पहिली ती फेरीबोट म्हणजे फुडल्यान वयर असली ग्राउंडाचे असली आणि फाटल्यान जाय तितलो डेक ड्राफ्ट मेळनासलो वयर काढपास आम्ही पंटून यूज केले पण पंटुना ते चाळीस टनचं पंटून पण हार्डली दहा टन उकलपे जाताले फाटल्यान ड्राफ्ट मेळनासलो आम्ही चौगले कडल्यान एक पन्नास टनाची काल क्रेन हाडली आणि फेरीबोटच उकलली ट्रेनी आणि मागीत तुले जे इंजिन रूमात उदिक असते ते काढले बेसिकली इंजिन रूमात जे उदिक असते ते द्यावं नसतं कित्याक इंजिन रूम वॉटर लेवाचे सगळे असतं किती डिफेक्ट लागून कळत तुमचं किती डिफेक्ट लागून डिफेक्ट फेरीबोटिक डिफेक्ट आहेत ना आम्ही आता सुद्धा फ्लोट झाल्या जर त्या होल हलाक नाल्या बॉटमाक जर होल असलो तर त्याला अजून सुद्धा भीतर उदिक वसपा ते वसवण्याचा अर्थ असो की हलाक काय पंचर ना आता त्यांचे किती इन्व्हेस्टिगेशन करतले पण डेफिनेटली फेरीबोटीक माझ्या माहितीप्रमाणे डिफेक्ट डिफेक्ट लागून पंचर विंचर काय असतो कॅप्टन ऑफ कोर्ट्स सजेस्ट केले कमिटी करची म्हणून आता आज फोट आम्ही रिपोर्ट घालतले गव्हर्मेंटात की असे असे झाला असे असेल रिपोर्ट रेडी असा फक्त फ्लोटिंग आज फ्लोट झाल्या गव्हर्मेंटात वेट कर आणि एक तुम्ही सांगितलं